हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Divya Choure YouTube चॅनलवरती. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आप मी तुमच्यासाठी एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली, ती म्हणजे डोसा आणि सांबारची. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू.
तर इथे बघा, मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. ती आपल्याला कुकरला लावायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, ते आता जेवढं आपल्याला डाळ शिजायला लागतं तेवढंच. आणि त्यानंतर आपल्याला थोडं हळद आणि तेल घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. हळद आणि तेलाने आपल्या डाळ छान असा कलर येतो. डाळच्या तीन शिट्ट्या होण्यासाठी मी गॅसवर ठेवून दिले, तर तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण इथं आता मसाला बनवून घेऊ सांबारसाठी. तर इथं बघा, मी मसाला बनवण्यासाठी इथं पातेलं ठेवलेलं आहे गरम तेल होण्यासाठी. त्याच्यात तेल घातलं आहे, जिरी, मोहरी आणि ठेचून घेतलेलं लसूण घातलं आहे. लसूण आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मी कांदा घालून घेतला आहे. कांदा पण छान असा हलवून झाला की आपल्याला त्याच्यामध्ये बटाटे घालून असं एक मिनटं हलवून घ्यायचं आहे. भाजी तयार आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहे. बटाटा परतलं की आपण त्याच्यामध्ये लगेच डांगर घालून घेतलेला आहे, ते पण आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेवगा, शेंग आणि टोमॅटो घालायचे आहे. तर या भाज्या आपल्याला अशा छान अशा तेलात अशा परतून घ्यायच्या आहेत, त्या लवकर शिजल्या जातील, कारण आपल्याला सांबार शिजण्यासाठी वेळ लागणार नाही. दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, तर इथं बघा भाज्या छान अशा बटाट्यात ते मऊ झालेलं आहे. त्याच्यामध्ये हिंग घालायचं विसरले होते, तर मी हिंग आणि मीठ घालून घेतलं आहे आणि ते एकदा एकजीव करून घेतलं आहे ते मिश्रण. तर इथं बघा छान असं हलवून झालं आहे. तर आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये मी तर मी इथं हळद आणि दोन चमचे लाल तिखट आणि सांबार मसाला घालत आहे. मी काही जास्त मसाले घालत नाही, जे माझ्याकडे अवेलेबल आहे तेवढेच मी घालत आहे. तर इथं मसाले घातल्यानंतर छान असं हलवून घेऊन मसाला कच्चा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि खाली चिटकणार नाही त्यासाठी आपल्याला हलवत राहायचं आहे. तर इथं बघा, मी सांबारमध्ये आपल्या आंबट गोड चव लागण्यासाठी मी इथं चिंच आणि गुळाचं पाणी घातलेलं आहे. ते पाणी घातल्यानंतर आपल्याला आणखी एक मिनिटभर झाकण ठेवून काढायचं आहे. तोपर्यंत आपण कुकर थंड झाला आहे, तर आपली डाळ शिजली का ते पाहू. तरी छान असं डाळीला कलर आलेला आहे, डाळ शिजली आहे आणि आपलं मसाला पण परतून झाला आहे. तर आपण त्याच्यामध्ये डाळ घालून घेऊ आणि हलवून घेऊ त्याला.
तर बघा इथं छान असं सांबार तयार झालं आहे, पण आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, कारण तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं बनवू शकता, कोणाला पातळ किंवा घट्ट दोन्ही पण बनवू शकता. तर मी इथं थोडंसं पातळ बनवलं आहे, कारण मला इडलीसोबत आवडतं पातळच. तर ते बनवल्यानंतर मी त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली आणि थोडंसं मीठ कमी होतं ते मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान असं हलवून त्याला एक उकळ काढून घ्यायची आहे. तर इथं बघा उकळ आलेली आहे. तर आता चला तर मग आपण गॅस बंद करून घेऊ. आता इथं आपल्याला नारळाची चटणी बनवायची आहे ओल्या. तर मी नारळाचे काप करून घेतलेले आहेत, मिरच्या, लसण आणि कोथिंबीर. तर ते को नारळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिरच्या तुकडे करून कोथिंबीर आणि लसण, एक चमचा साखर, एक चमचा मीठ आणि थोडंसं दही हे घालून घेतलं आहे. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा छान असं वाटून घेतले मी. हे वाटण एका पा पातेल्यामध्ये काढून त्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅन गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल घातलं नंतर आपलं तेल गरम झालं आहे तर आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊ. जिरं आणि मोहरी छान अशी तडतडली की आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे त्याच्यामध्ये. हिंग घातल्यानंतर माझ्या कढीपत्ता नव्हता म्हणून मी छान अशी बारीक कट करून कोथिंबीर घालून हा तडका तयार करून घेतलेला आहे आणि चटणीमध्ये घातलेला आहे. तर चटणीला छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पण बघू शकता. ही चटणी सांबर, इडली, डोशासोबत खाऊ शकता. चला तर मग चटणी तयार आहे, तर आपण आता डोसा बनवायला घेऊ. तरी तुम्ही डोशाचं पीठ रात्रीच काढून ठेवलं होतं मिक्सरमधून, तर ते छान असं फुललेलं होतं बघा. तर ते छान असं हलवून घेतलं आहे. आपल्याला डोसा बनवण्यासाठी तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ते पीठ हे करू शकता, पाणी घालू शकता त्याच्यामध्ये. मी जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने डोसे बनवून दाखवणार आहे तुम्हाला, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालत आहे. तुम्ही चमच्याने फिरवून डोसे बनवता, मी तसे बनवत नाही, ते तर तुम्हाला पुढे दिसेलच. तरी तुम्ही डोसा बनवण्यासाठी एक पॅन, डोसाच पॅन गॅसवर ठेवला आहे. तो गरम झाला, त्याच्यावर थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यामुळे आपला डोसा जो आहे तो असा थोडं पण चिकटणार नाही, याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर इथं बघा छान असा जाळीदार डोसा तयार आहे. मी डोसाचं मिश्रण जे आहे कपाने ओतून असं तवा फिरवून घेतलेला आहे आणि छान जाळीदार डोसा बनतो. तर आपल्याला लगेच त्याच्यावर तेल घालून घ्यायचं आहे कडाने. तर इथं बघा आपला डोसा छान असा कडक तयार झाला आहे, जाळीदार डोसा बनला आहे. तर आपण आणखी असेच डोसा बनवून घेऊ दुसरा पण. त्यासाठी मी इथं पुन्हा एकदा तेल घातलं आहे तव्यावर आणि पुन्हा एकदा मिश्रण घालून तवा हलवून डोसा बनवला आहे.
तर तुम्ही पण अशा पद्धतीने डोसे नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे आणि आपला डोसा जो आहे तो कडक आणि जाळीदार होतो, पातळ होतो, जास्त जाड होत नाही. तर आता आपण सर्व करायला घेऊ. इथं मी ताटामध्ये डोसा घेतलेला आहे, चटणी घेतलेली आहे आणि आता सांबार घालत आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. या खायला मग डोसे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.